जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी या भागात बंदिस्त पाईपलाईनद्वारे सोडावे या मागणीसाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभारला. शासन प्रशासनाकडे पाठपुरावा केला. बाबांच्या या लढ्याला पाठपुराव्याला यश आले असून माडग्याळ ते अंकलगी प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. व्हसपेठ भागात प्रथमच बाबांच्या प्रयत्नामुळे पाणी येणार असल्याचे व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने तुकाराम बाबांचा सत्कार करण्यात आला. व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी रामण्णा सुतार यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी व्हसपेठच्या सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना घोदे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, संगीता हुवाळे, सुमन जाधव, भगवान तुराई, माजी सरपंच राम साळुंखे, सुखदेव साळुंखे, बिराप्पा शिवाजी निळे, संभाजी लेंगरे, अबाजी वगरे, वसंत निळे, अमन शेख, अशोक निळे, राजू धोंडमणी, बिराप्पा निळे, बट्टू सनदी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना रामण्णा सुतार, व्हसपेठच्या सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना गोदे म्हणाल्या, बाबांच्या नेतृत्वाखाली अंकलगी येथे आमरण उपोषण, रक्त द्या पाणी द्या आंदोलन, रास्ता रोको केला. बाबांनी या मागणीसाठी शासन प्रशासनाकडे राजकारणविरहित लढा उभा केला. वेळप्रसंगी टीका टिप्पणी सहन केली, पण पाण्याचा हा लढा सुरू ठेवला म्हणून आज काम सुरू झाले. यापुढे बाबांच्या कार्यात आम्ही उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन अशी ग्वाही दिली. व्हसपेठ गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी बाबांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
प्रत्येकाने हट्टाने आणि प्रेमाने ज्या पद्धतीने सांगितलं त्यावरती काम केलं आणि खरोखरच त्याला आज कामाची सुरुवात झाली. म्हणून गावातल्या सर्व ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी मला बोलून माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं इथं उपस्थित सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नव्हे एकट्याचा खेळ म्हणूनही जमविला मिळ, यासाठी प्रत्येकाने संघर्ष करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट चिकाटीने जर आपण केली, मला अनेक लोकांनी सांगितलं की ते पाणी येऊ शकत नाही, येणार नाही, त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होत नाही, कमी प्रमाणामध्ये पाणी आहे, अनेक गोष्टी सांगितल्या. पण ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला मुंबईला सात जूनला मी चालत गेलो, आपल्याच गावातील चारा छावणीमधली गावातली ग्रामस्थ मंडळी माझ्यासोबत जतपर्यंत आले, आमच्यासोबत ह्या ठिकाणचे प्रत्येक ह्याच्यामधील मंडळी माझ्यासोबत होते. आज त्या चारा छावणीमधून अनेक मंडळी माझ्यासंगत जतपत्र आले, जतपत्र मला सगळ्यांनी मला मुंबईसाठी पाठवून दिलं. सात जूनला आपल्याच गावातून त्याची सुरुवात झाली आणि ज्यावेळेस मुंबईला मी पोहोचलो त्यावेळेस त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा विभागाचे गिरीश महाजन साहेबांनी एक पत्र दिलं की तुम्हाला देण्यासाठी पाणी पाणी जाऊ शकतंय, व्हसपेठ तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, गुड्डापूर तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, पण त्या पाण्यावरती जर काम करत असेल तर पाणी शिल्लक नाही. हे जत तालुक्यामध्ये कुणाला देखील माहित नव्हतं. चौसष्ट गावाला पाणी मिळणार, आम्हाला पाणी मिळणार, तुम्हाला पाणी मिळणार, हे सगळ्या गोष्टी माहितीच होत्या. पण तुम्हाला सर्व सांगायला बरं वाटेल की त्यामध्ये आपल्या गावातल्या ग्रामस्थांचा देखील मोठा वाटा आहे. मी एकटा नाही, पण ह्याचं प्रोत्साहन मला भले जतपर्यंत सोडू द्या, जशी मुलगी नांदायला जाते, गावाच्या बाहेर सोडलं जातं, तसे वसपेठमध्ये सगळी महिला माणसं सगळी मंडळी माझ्या संगत अगदी जतच्या बाहेर जत मंदिरापासून सगळे घालवायला. त्यानंतर परत मी आमच्या चाराचौनीमध्ये ह्या सोबत तुम्ही स्वतः संघटना त्यावेळेची परिस्थिती.
प्रयत्नामुळे आपल्या गावात म्हणजे आपल्या गावचा किंवा संघचा तलाव गुड्डापूर तलाव भरण्याचा दोन हजार एकोणीसपासून त्यांनी या कामासाठी संघर्ष करत होते आणि त्या संघर्षाला यश मिळाल्याबद्दल आपण आपल्या गावामध्ये तुकाराम बाबांचं सत्कार सत्कार करायचं ठरवलेलं आहे.
हो, बरोबर आहे. प्रॉब्लेममध्ये म्हणून म्हटलेलं आणि औषधाने प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणून थांबलेलं. करतो सर, करतो तुम्हाला आतमधून करतो. हां, करतो करतो.
हा सत्कार आपल्या गावचे सरपंच.